जगभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात येणारा नाताळ सण अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपला आहे. या पार्श्वभूमीवर नगर शहरात ठिकठिकाणी Christmas ट्री, सांताक्लॉज व अनुषंगिक वस्तूंनी बाजाराला बहर आली आहे. गुड न्यूज चर्च तर्फे प्रेमदान हडको येथे कॅरल सिंगिंग फेरीचे आयोजन करण्यात आले होते. पास्टर प्रतीक साळवे यांच्या नेतृत्वाखाली क्रिसमस रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये या परिसरातील समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी ख्रिस्त जन्माची गीते गाण्यात आली. पाहूया या फेरीची काही क्षणचित्रे.
दुनिया में हो गया, दुनिया में हो गया, आज पैदा मसीह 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 हो गया. शोर नगर में हो गया, शोर नगर में हो गया, आज पैदा मसीह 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 हो गया. गडले रात में लोग चढ़ाते थे, गडले रात में लोग चढ़ाते थे, गडले रात में लोग चढ़ाते थे, दूत संदेश ये दे गया, दूत संदेश ये दे गया, आज पैदा मसीह हो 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 गया.
Happy happy Merry merry happy Christmas, merry Christmas, God bless you all of you.
आज आम्ही या ठिकाणी जे आहे आम्ही Christmas निमित्त एक सांताक्लॉज सहित रॅली काढत आहोत आणि अनेक कुटुंबांना घरोघर जाऊन आम्ही शुभेच्छा, नाताळच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहोत आणि त्या रॅलीमध्ये आम्ही अनेक लोकांसाठी प्रार्थना करत आहोत आणि या ठिकाणी शुभेच्छा आम्ही देत आहोत सर्व मिळून, गुड news चर्च मिळून.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.